शेतीच्या वादातून तरुण शेतकऱ्याचा खून, डोक्यात दगड घालून केला खून. परतूर पोलिसांनी तत्परता दाखवत मारेकरी पिता पुत्रास ताबडतोब ठोकल्या बेड्या. शेतात चारी करून आमच्या शेतात पाणी का काढलं असं म्हणत एका तरुण शेतकऱ्याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची घटना परतूर पोलीस ठाणे हद्दीतील वाढोणा या गावी काल रात्री घडली आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच परतूर पोलिसांनी खून करणाऱ्या दोन्हीही आरोपींना तात्काळ बेड्या ठोकल्या. परतूर तालुक्यातील वाढोणा शिवारातील शेत गट क्रमांक 119 मध्ये गणेश तनपुरे यांच्या शेतीशेजारी परमेश्वर तनपुरे यांची शेती असून काल रविवारी परमेश्वर तनपुरे यांनी बांध करून शेतातील पाणी काढून गणेश तनपुरे यांच्या शेतात काढून दिले. म्हणून वृद्ध शेतकरी गणेश तनपुरे आणि त्यांचा मुलगा किरण यांनी परमेश्वर शिंदे यांना आमच्या माघारी शेतात चारी करून पाणी आमच्या शेतात का सोडले असा जाब विचारला असता परमेश्वर तनपुरे आणि त्यांचा मुलगा किशोर तनपुरे यांच्यात वाद होऊन परमेश्वर तनपुरे यांनी किरण वयवर्ष 36 याच्या डोक्यात दगड घालून खून केला. या प्रकरणी मयताचे वडील गणेश तनपुरे यांच्या फिर्यादीवरून परमेश्वर तनपुरे आणि किशोर तनपुरे यांच्या विरोधात परतूर पोलीस ठाण्यात आज सकाळी खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस निरीक्षक मच्छिंद्र सुरवसे, पोलीस उपनिरीक्षक रावते यांनी तपासाची चक्रे फिरवत नरेंद्र चव्हाण, परमेश्वर माने, राम हाडे, दीपक आडे, अच्युत चव्हाण यांना सोबत घेऊन परमेश्वर तनपुरे आणि त्यांचा मुलगा किशोर या दोन्ही मारेकऱ्यांना बेड्या ठोकल्याची माहिती नंदू खंदारे आणि किरण चव्हाण यांनी दिली आहे.